लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती नाचनवेल येथे उत्साहात साजरी करून विविध उपक्रम राबवण्यात आले.
कन्नड तालुक्यातील नाचनवेल इथं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नाचनवेल मातंग समाज बांधवांनी 2 दिवस विविध उपक्रम राबवले. 30 जुलै रोजी शाळा समोरील परिसरामध्ये वृक्षसंगोपन कार्य केले, तर 31 जुलै रोजी याच परिसरामध्ये स्वच्छता अभियान उपक्रम राबवले गेले. या उपक्रमामध्ये गावातील समस्त पदाधिकारी, ग्रामस्थ, युवा मित्र मंडळ मोठ्या संख्येने सहभागी होऊन स्वच्छता उपक्रम राबवण्यात स्वच्छतेचा संदेश दिला आहे. आज 1 ऑगस्ट रोजी सकाळी गावातून आदर्श युक्तपणे मिरवणूक काढण्यात आली आणि अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी गावातील अनेक वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दरवर्षी आम्ही सामाजिक उपक्रम राबवून अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करू असं मत समस्त गावकरी बांधवांनी यावेळी व्यक्त केलंय. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
आज दिनांक 31 जुलै 2025 ह्या दिवशी आम्ही आज सर्व मातंग समाजातील बांधवांनी आणि ग्रामस्थांनी आम्ही स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम राबवला. यात मोलाचं सहकार्य ग्रामस्थ मंडळाचा आणि मित्रमंडळाचा सुद्धा आम्हाला लाभला. आणि काल 30 तारखेला म्हणजे सतत आम्ही 2 दिवसापासून आम्ही वृक्ष संगोपनाचा सुद्धा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी उत्कृष्टपणे राबवला. आणि उद्या 1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीचा सुद्धा आम्ही उत्साहानं हा कार्यक्रम पार पाडणार आहोत.